Ozar गावात द्वार यात्रेच्या निमित्तानं उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय. अष्टविनायकांपैकी एक असलेल्या ओझरच्या विघ्नेश्वराची द्वार यात्रा दरवर्षी जल्लोषात साजरी केली जात असते. चला तर मग ओझरच्या विघ्नेश्वराची द्वार यात्रा नेमकी कशी साजरी केली जाते आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
अष्टविनायकांपैकी एक ओझरच्या विघ्नेश्वराचं हे क्षेत्र. अष्टविनायकातला हा सातवा गणपती. पुणे जिल्ह्यातील ओझर गावात विघ्नेश्वराचं प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी गणपतीनं विघ्नासूर नावाच्या असुराचा वध केला होता आणि तेव्हापासूनच या गणपतीला विघ्नेश्वर असं नाव पडलं अशी एक आख्यायिका आहे. गणेश भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या विघ्नहर मंदिरात गणेशोत्सव काळात 4 दिवसांची द्वारयात्रा आणि पालखी उत्सव साजरा केला जातो. ओझरमध्ये हजारो वर्षांपासून द्वारयात्रेची परंपरा साजरी केली जाते. गणपती आपल्या आजूबाजूच्या गावातील 4 बहिणींना आमंत्रित करण्यासाठी पालखीतून जातो. उमरज, धनेगाव, शिरोली खुर्द आणि ओझरमधलंच आंबेराई या मंदिरांमध्ये जाऊन गणरायाच्या बहिणींना आमंत्रण दिलं जातं.
उमरज येथे द्वार जातं. शिवाय अंगावर न हात पायामध्ये चप्पल न घालता लहान थोर मंडळी ह्या द्वाराला जात असतात. त्या ठिकाणी लक्ष्मीनारायणची पूजा होते. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर परत द्वार इथे येते, त्या समारोप होतो. ही प्रथा शेकडो वर्षाची, हजारो वर्षाची प्रथा या ठिकाणी चालत आलेली आहे. दुसरा द्वार धनगरवाडी जाणार आहे, तिसरा द्वार शिरवली इथे जाणार आहे आणि चौथा द्वार इथं गावाच्या जवळ एक अमराई म्हणून या गावामध्ये जातो.
काय ही परंपरा आहे, कशा पद्धतीने हा सगळा सोहळा होतो, कधीपासूनची परंपरा आहे आणि एकूणच सगळी परंपरा कशी आहे?
खरं तर ही हजारो वर्षांची ही परंपरा आहे. अष्टविनायकातील प्रमुख स्थान असलेलं श्री क्षेत्र ओझर आणि ओझरची श्री विघ्नेश्वर, विघ्नेश्वराची द्वार यात्रा आज पहिला दिवस महालक्ष्मी मातेला बाप्पा महालक्ष्मी मातेला न्यायला येतात. खरं तर हजारोंच्या संख्येने भाविक भक्त आपण पाहताय या ठिकाणी येतात.
चला तर मग गणरायासोबत आपणही उमरजच्या महालक्ष्मीला आमंत्रण देण्यासाठी जाऊयात. महालक्ष्मीला आणण्यासाठी गणपती बाप्पा येडगावच्या धरण पाणलोट क्षेत्रामधून होडीनं प्रवास करतो.
आता आपण पोहोचलो आहोत उमरसच्या महालक्ष्मी मंदिरात. उमरसच्या श्री महालक्ष्मीचं मंदिर कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचं उपपीठ मानलं जातं. इथे भजन कीर्तनाचा सोहळा झाल्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती श्री गणेशाच्या पालखीमध्ये स्थानापन्न केली जाते आणि ओझरच्या श्री गणेश मंदिराकडे परतीच्या प्रवासाला लागते.
सत्यविनायक पूजा म्हणून आहे, त्याच्यामध्ये या द्वारांचा उल्लेख केलेला आहे. गणपतीची 4 द्वारं दिलेली आहेत, परंतु ही परंपरा मोरया गोसावी चिंचवड या देवस्थानाच्या आधिपत्याखाली ओझर आणि मोरगाव ही 2 देवस्थानं त्याच्याखाली येतात. याच ठिकाणी फक्त द्वारांची पूजा आहे. पहिल्या दिवशी लक्ष्मी आणि नारायण यांची पूजा आहे. तर ते द्वार करण्यासाठी ही मंडळी इथं आलेली आहेत आणि ही 4 द्वारं त्यांनी दिलेली आहेत मोरया गोसावींच्या आधिपत्याखाली असल्यामुळे.
अशाच पद्धतीनं गणपती इतर 3 गावात जाऊन आपल्या बहिणींना ओझरला घेऊन येतो. पंचक्रोशीतले गावकरी गणरायाच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. द्वारयात्रा संपन्न झाल्यानंतर गणेश चतुर्थीला विघ्नेश्वराचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. Avinash Pawar, NDTV Marathi, Pune.